आणि गंगूबाई नॉर्मॅन्डी टिंग टिंग टिडिंग.
लट्टू मोठ्यानं अवतार देव संचार देवर. हरिओम. तुला काय झाले असं?
काय अरे गौरीताई सरळ बोलायचं नाही अशी सक्त वॉर्निंग दिलेला आई साहेबांनी.
अगं मला बी तेच कलम लावलंय त्या बाईने. बिचाऱ्याच्या गौरी नाही जाईना कारण खेळ चालू केला येतो.
अरे ती शिया त्या बाया या घरातून टळल्याशिवाय या घरात काय शांतता नांदायची नाही बाबा.
अगदी करेक्ट बोललीस गंगी. अगं ती शशी करते चाड्या आणि मग ती बाळ्यावरती काड्या आणि लीला देवी सोन्याच्या काढत्या खोड्या.
होय. काय काय रे घोड्या गंग्या, घरची कामं सोडून त्या गंगू सोबत काय चाललंय कुच्चू कुच्चू?
तुकडुक तुकडुक कोचो कोचो करायची सवय आम्हाला नाही बर का.
तसली सवय त्याला नाहीये.
ते तुमच्या मिस्टर असे आहे. होय का नाही गंगे?
अगदी खरं बोलायचं बघून घ्या. परवा दिवशी ताई, हा सॉरी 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 शशीताई, अहो परवा दिवशी तर झोपेत भाऊजी कुच्चू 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 असं दाबडत होते आणि आज सकाळी तर हा आणि पुच्चू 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 असा आवाज येत होता.
हा?
काय वा भाऊजी?
मी नसल तो.
गावले गावले सकाळी. हा.
नाही नाही, हे साफ साफ खोट आहे.
साप खोटा आहे, इरुला खोटा आहे.
शी, तू या दोघांचं काही ऐकू नकोस. अगं ते पूर्वी लाडू वळताना मला असं कुचू कुचू करायला सवय होती आणि त्यामुळे मी झोपत कधीतरी केला असेल कुचू कुचू असं.
हा
पण या दोघांना मात्र काट्याचा नायटा करायची सवयच आहे.
बाई
गागडे आवळ्याचा पोळा करतेस शशी डार्लिंग. अगं एवढाच तो तीळ, त्याचे एवढे मोठे भीड कधी होईल का?
गॅसवर पेटवा तुमचा तो तीळ.
गॅसवर
हा
हजार वेळा सांगितलंय सवळे करायच्या गेटामधून बाहेर या म्हणून.
कदापि शक्य नाही. सवळ करायचा गेटअप म्हणजे आमचा खानदानी गेटअप आहे आणि तो इतक्यात तरी उतरणं उतरणं म्हणजे शक्यच नाही. अगं मिरचीचा ठेचा वांग्याचं भरीत जेवणामध्ये रोजच खावा.
काय
मिरचीचा ठेचा वांग्याचं भरीत जेवणामध्ये रोजच खावा आणि कधीही संपणार नाही आमची शीची हवा. विषय संपला, लावा ताकद, हॅशटॅग खरडा.
शी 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 ताई, सॉरी सॉरी सॉरी.
हे काय?
कसा काय संसार करता या खाना खजाना बरोबर? त्याला पती म्हणायचा का पनवती? अगं गंगू, पनवतीच माझ्या मागे लागली बघ.
पण
काल तर झोपेत असं काहीतरी करत होते.
असं शपथ.
असं म्हणजे काय? मी जागा करून विचारलं, असं काय करताय?
हा मग
लाडवाच्या पाकाला तार आली की नाही ते पाचय म्हणून.
शीत आहे. परत जर तुमचे मिस्टर असं असं काय करायला लागले तर त्यांच्या हाताला एक तडाखा द्यायचा आणि त्यासनी म्हणायचं, ए जा आता का बघ लाडवाचं कॅन्सल झालंय, आता चकल्या करायचं ठरलंय म्हणायचं. <laughs>
अरे गंग्या, ते सुद्धा करून बघितलंय, पण चकलीचं नाव काढतात.
मग हातरून पिवळे
शी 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 नाही रे, चकलीचं नाव काढतात बेडवर चकली सारखा फिरायला लागतात. आई साहेब आले वाटतं. मी लागते माझ्या.
मालकीन आल्या. पळ पळ पळ.
ए शांत बसा.
अरे गंग्या, बाहेर डॉक्टर देसाईंची गाडी उभी आहे, ते आलेत का आपल्याकडे?
व होय होय
अगं हो मम्मा, दुपारी फरशी पुसताना गौरी चक्कर येऊन पडली, काहीच करता शुद्धीवर येईना, म्हणून हेमंतने डॉक्टरांना फोन करून बोलवलंय.
होय हा
अरे गंग्या, घरच्या नोकर माणसांनी घरातल्या गोष्टी चोरून ऐकायलाच हव्यात का?
व आता त्या चोरून काय ऐकायचं तेव्हा? आणि पाण्यात किती जरी केलं तर ते वर आल्याशिवाय राहणार आहे का?
हो ना. मजगा ते मगजा
मज का कुठे?
आमच्या सासूबाई खरेदीला गेल्या होत्या ना, गाडीतून सामान घेऊन या अगोदर त्यांचं.
होय जातोय की असं का काढायचं जारा बुडवून टाकायला अंगावर यायला जातोय की
गणा जातोयस ना,
व चीन टपाक टमटम.
त्याच एवढं काय मनावर घेऊ नका, हा असाच आहे.
शशे, अगं तुमचं डोकं बिकं फिरले का काय ग? एवढ्यासाठी डॉक्टरांना कशाला बोलवायचं? अंगावर पाणी ओतायचं नाही का तिच्या? त्या कुलटेचं काळ तोंड नको मला या घरात.
हॅलो एव्हरीबडी, नमस्कार लीलाताई.
नमस्कार.
कुठे बाहेर गेला होतात का?
हो, पण आमच्या हेमूने मात्र तुम्हाला उगाचच त्रास दिला. काय झाले त्या गौरीला?
अहो आनंदाची बातमी आहे, गौरीला दिवस गेले.
कसली? काय? अरे देवा, आता पापाचं फळ या घरात वाढणार.
नाहीतर काय, त्या रग्याचं पाप आमच्या हेमंतच्या माथ्यावरच बसायचं.
Stop it! अरे काय बडबडताय तुम्ही लोक? त्या निष्पाप गौरीवर घाणेरडे आरोप लावताय तुम्ही.
डॉक्टर, या घरात काय घडलंय याची कल्पना नाही आहे तुम्हाला. हे मूल या घरात जन्माला येता कामा नये. मी उद्याच गौरीला घेऊन तुमच्या हॉस्पिटलमध्ये येतो. अबॉर्शन करा तिचं.
अरे what you say?
हो डॉक्टर, उद्याच अबॉर्शन करा तिचं.
हे पण
डॉक्टर, तुम्ही आमचे फॅमिली डॉक्टर आहात, आमच्या फॅमिलीचं हित जपणं हे तुमचं कर्तव्यच आहे.
शशीताई, फॅमिली डॉक्टरचा अर्थ तरी कळतो का तुम्हाला? अहो फॅमिली डॉक्टर म्हणजे फॅमिलीची काळजी घेणारा डॉक्टर, आणि तुम्ही मला एका निष्पाप जीवाची हत्या करायला सांगताय.
तुम्हाला हे जमतंय का नाही तेवढं सांगा. पैसे फेकले की हजारो डॉक्टर उभा करेन मी.
अरे पण हेमंत,
डॉक्टर, गौरीचं अबॉर्शन हे होणारच, ही काळ्या दगडावरची रेष आहे.
आणि गौरीला या घरात राहायचं असेल आणि तिला सोडचिठ्ठी नको असेल तर ती जरूर अबॉर्शन करून घेईल. मी उद्याच गौरीला घेऊन तुमच्या हॉस्पिटलमध्ये येतो आणि गौरीचं अबॉर्शन हे होणारच. चल गाई.
काय भयानक लोक आहेत त्या घरात. खरोखर यांचा फॅमिली डॉक्टर झाल्याची आज लाज वाटते मला.
गौरी,
डॉक्टर, डॉक्टर मला वाचवा हो. माझ्या पोटातलं बाळ हे हेमंतच आहे.
हा
डॉक्टर, मला त्याला जन्माला द्यायचंय.
हे बघ गौरी, तू काळजी करू नकोस. तुझा भाऊ काल माझ्या दवाखान्यात आला होता, त्याच्याकडून सर्व काही समजलंय मला.
होय गौरीताई, अहो एक बदल तुम एक दिवस तुमच्याबद्दल चोरून चर्चा चालू होती यांची, ती मी ऐकलेली.
हे बघ, हा गंगाराम,
आणि त्या त्यावेळी हे सग हा सगळा प्रकार मीच प्रतिभायाला फोन करून सांगितला होता आणि तुम्ही सगळे डॉक्टरांना सांगा असं मीच प्रतिभायाबरोबर बोललो होतो.
हो गौरी, तू जर अबॉर्शन साठी तयार नाही झालीस तर ही लोक तुला सोडचिठ्ठी देतील, कदाचित घरातून हाकलूनही देतील. तेव्हा तू अबॉर्शन साठी तयार हो.
डॉक्टर, डॉक्टर तुम्ही काय बोलताय हे?
हा अगं माझं बोलणं पूर्ण ऐकून तरी घे. हे बघ, तुला अबॉर्शन साठी हेमंत माझ्या दवाखान्यात घेऊन ये. त्यावेळी मी हेमंतला खोटं सांगेन की तुझं अबॉर्शन झालं आहे, पण ऍक्च्युली तुझं अबॉर्शन होणार नाही. पण तिथून पुढे दोन महिने तुला सावधगिरीनं वागलं पाहिजे. या लोकांना एवढा देखील संशय येता कामा नाही.
पण डॉक्टर, लोकांना हे कधी ना कधी तर समजणारच आहे.
खुशाल समजू दे. आणि त्यावेळी जगातला कुठलाही डॉक्टर तुझा अबॉर्शन करू शकणार नाही. हे बघ गौरी, तुला हे तुझं बाळ हवाच आहे तर तुला हे धाडस करावं लागेल. काय रे गंगाराम?
होय डॉक्टर, अहो बाळासाठी जगातली कुठली बी आई धाडस करणार, तुम्ही काळजी करू नका.
बरोबर. टेक केअर गौरी. येतो रे गंगाराम.
चला गौरीताई, अहो एक दिवस होईल खऱ्या खोट्याचा न्याय निवाडा. अहो त्या राग्याला शोधण्यासाठी प्रतिभायानं पा पायाला काय चाकच बांधून घेतल्या. तुम्ही चला विश्रांती घ्या, माझं जरा काम आहे, मी येतो.
गर्भपात झाला नाही हे कळताच लीलादेवी डॉक्टर देसाई यांच्यावर खूप चिडल्या व त्यानंतर
हॅलो डॉक्टर, मी लीलादेवी बोलते. तुम्ही फसवलं आम्हाला. गौरीचं अबॉर्शन झाले असं खोटं सांगितलं तुम्ही आम्हाला, पण याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील हे लक्षात ठेवा.
आई, मी त्या डॉक्टर देसाईला सोडणार नाही. चांगला धडा शिकवतो त्याला.
हेमंत, जरा डोकं शांत ठेव.
अगं मग करायचं काय? त्या गौरीचं अबॉर्शन झालं नाही कळताच तिला खोलीत बंद केली. पण आता तिच्या बापाचं पोर जन्माला येईल या घरात.
मम्मा, हेमू बोलते ते अगदी खरं आहे बघ. उद्या दुसऱ्याच्या पोराला वारसदार करेल ती गौरी. काय बाळासाहेब?
अहो नाहीतर काय, घरचे बसतील हात झाडीत आणि बाहेरचे बसतील ताव मारीत. हेमंत, त्यापेक्षा आपण असं काय करूया, त्या गौरीचा असा काही घात करूया की तो जगाला अपघात वाटला पाहिजे.
अगदी बरोबर जावाय बापू.
हम्म.
सापही मेला पाहिजे आणि लाटी ही शाबूत राहिली पाहिजे, असाच काहीतरी डाव केला पाहिजे.
ऐकायला डॉक्टर, गौरीताईच्या पोटात लई दुखा लागले, त्यांना लवकरात लवकर दवाखान्यात न्यायला पाहिजे हो.
गंगे, आज जाऊन तू तुझ्या कामाचं बघ. तिचं काय करायचं ना ते आमचं आम्ही बघून घेऊ. घरच्या नोकर माणसाने घरातल्या गोष्टी पुन्हा खुपसायची गरज नाही. जा, आज जाऊन कामाचं बघ.
सासूबाई, माझ्या बाळाला वाचव सासूबाई.
मेले, गावाची घाण आमच्या घरात आणून आमच्या घराला कलंक लावते. चालते माझ्या घरातून.
अहो वत्स, अहो तुम्ही तर माझ्या लाडक्या बहिणीसारखे आहात हो. वत्स, तुम्ही तरी माझ्या बाळाला वाचवा.
खबरदार माझ्या अंगाला हात लावशील तर. तुझ्या जरा तरी लाज असेल ना तर कुठेतरी जाऊन तोंड काळा कर, म्हणजे तूही सुटशील आणि आम्हालाही मुक्ती मिळेल. गौरीताई.
अहो अहो पाया पडते हो तुमच्या आम्ही. अहो पदर पसरते हो.
ए, तुझं तोंड सुद्धा पाहायचं नाही मला. दूर हो माझ्या नजरेसमोर.
गौरीताई, चला दवाखान्यात.
जावई बापू, शिशे करता काय धरायला आणि कोंडाचा घरात गडबडत मरते मेलीला.
साहेब, असा अत्याचार करू नका हो गौरीताईवर, त्या निर्दोष आहेत हो, त्या पवित्र आहेत.
गंगे, त्या रग्याला त्या गौरीच्या खोलीतून पळून जाताना माझ्या बहिणीनं स्वतःच्या डोळ्याने पाहिले आणि तू तिला पवित्र मानतेस?
होय हेमंत भैया, गंगेसारखी निर्मळ आहे, पवित्र आहे माझी गौरी ताई.
रग्या, कशाच्या आधारावरती बोलतोयस? काय पुरावा आहे तुझ्याजवळ?
पुरावा?
तुला पुरावा पाहिजे होता ना, हा घे जिवंत पुरावा.
रग्या नालाय का तू?
हो, तुमच्या घरातील ड्रायव्हर रग्या आणि माझा बालपणीचा मित्र रघुनाथ यानंच माझ्या बहिणीच्या संसारात विष कालवलं.
हेमंत भैया, माफ करावं मला. त्या रात्री घरात या घरात जे काही घडलं तो एक कट होता.
काय?
गौरीताईला बदनाम करण्याचा तो एक डाव होता.
कोणी रचला हा कट आणि कोण या कटाचा सूत्रधार? आणि या कटात सामील व्हायचं तुला काय कारण होता?
हेमंत भैया, गावाकडे एक माझी लहान बहीण आहे हो, बिन लग्नाची. तिच्या लग्नासाठी मला पैशाची खूप गरज होती आणि माझ्या याच मजबुरीचा गैरफायदा करून घेतला या लोकांनी. हेमंत भैया, मला पैशाचं लालच दाखवून पापाचं काम करायला भाग पाडलं या सैतानाने.
रग्या, कोण आहे तरी ते सैतान?
तुमची आई, बहीण आणि दाजी.
काय? चल चालता माझ्या नजरेसमोर. परमेश्वरा, काय घडलं रे माझ्या हातून? गौरीसारख्या निष्पाप बायकोवरती घाणेरडे आरोप घेतले मी. प्रदीप दादा, क्षमा सुद्धा मागायच्या लायकीचा नाही हो मी.
हेमंत, तुला माफीच मागायची असेल तर माझ्या निष्पाप तायडीची माग रे.
देवी, गौरीला घेऊन बाहेर ये.
अरे मला माफ कर रे, मी खूप चुकीचं वागले गौरीशी.
हेमू, रिअली सॉरी, एकदा माफ कर प्लीज.
तुला आई, तुला बहीण आणि यांना भाऊजी म्हणायची लाज वाटते मला. माझ्या हातून काहीतरी भर वाईट होण्या अगोदर चालते माझ्या नजरेसमोर.
साहेब.
गंगे, गौरी कुठे आहे? आणि हे बाळ गंग्या?
हेमंत भैया, तुमच्या आईचं आणि बहिणीचं ऐकून तुम्ही गौरीताईला आडगळीच्या खोलीत बंद केलं, तर बाळाला जन्म देताच गौरीताई हे जग सोडून निघून गेले.
काय, माझी तायडी हे जग सोडून निघून गेली?
होय.
नाही, आता राग रागोळी करणार मी या घराची, खून करणार या नराधमाचा.
प्रदीप भैया, तुम्ही यांना मारून तुरुंगात जाचीला, पण या बाळाचं काय?
काय
कोण वाढवणार याला?
तायडे, काय झालं?
दादा, लहानपणी मला आई वडिलांचं प्रेम तू दिलंस. आता या बाळावरही मायेची पाकर तूच घाल. माझ्या बाळानं मला निष्कलंक शाबित करून दाखवलं. हे असं अचानक निघून जाणं सुद्धा सार्थकी लागलं. मी जरी या जगात नसले तरी माझ्या आठवणी कायम तुझ्या सोबत असतील.
तायडे, बाहेरच्या घरातून बाहेर पडताना हळदी कुंकवाच्या अंगानं जाते आणि सासरच्या घरातून बाहेर पडताना गुलालाच्याच अंगाने बाहेर पडेल असं बोलली होतीस ना ग? अखेर तुझे बोल खरे करून दाखवलीस तायडे. स्वतःला निष्कलंक साबित करेल आणि मगच ताट मानेनं माहेराला येईल असं म्हणाले होतीस ना ग? मग आज तुझ्या भावावर तुझ्या प्रेताला खांदा द्यायची वेळ का आणलीस तायडे? आता माहेराला ये ग माझ्या बहिणी, म्हणून कुणाला बोलू, कुणाला हाक मारू? माहेराला ये ग माझ्या बहिणी, माहेराला ये ग माझ्या बहिणी, माहेराला ये ग माझ्या बहिणी.
तू गेल्यावर.